नमस्कार. चला तर आज आपण तुरीची सोल्याची झणझणीत आमटी बनवूया. छान लागते चवीलासुद्धा आणि ह्या दिवसामध्ये तुरीच्या शेंगा छान मिळतात बाजारामध्ये किंवा तुमच्या जवळपास कोणाची शेती असेल शेतामध्ये. तर मी हे तुरीच्या शेंगा घेतल्या, छान स्वच्छ धुवून घेतले आणि याचे आपण हे दाणे काढून घ्यायचे आहे. शेंगा सोलून घेतल्या म्हणजे त्याला सोले म्हणतात, आमच्याकडे तुरीचे दाणेसुद्धा म्हणतात. तर आज आपण हे सोल्याची आमटी बनवूया. तर मी हे एक कप सोले घेतले तुरीचे, छान हिरवेगार आहे आणि खूप निब्बर पण नाही आणि खूप कवळे पण नाही, मध्यम आहे. हिरवी मिरची, लसूण, अद्रक. आता आपण कढईमध्ये तेल घातलं, कढई गरम करायला ठेवली. आपण हे सगळं छान भाजून घ्यायचं. ते हिरवी मिरची छान भाजली, आपण त्याच्यामध्ये सोले घालून घेऊया. हे छान परतून घ्यायचं एक दीड मिनिट, मंद गॅसवरच परतून घ्यायचं, गॅस फुल करायचं नाही. आता आपण हिरवी मिरची लसूण काढून घेऊया आणि थोडेसे सोले पण घेऊया, ते आपण बारीक वाट वाटण वाटून घेऊया आणि थोडेसे सोले आपण नंतर थोडेसे जाडसर भरडून मग त्याच्यामध्ये घालूया. आता हे आपण हे वेगळे हे मग मिक्सरमध्ये जे वाटण करायचं हे बारीक वाटण तयार करून घेऊया. त्यामध्ये जिरे घातले, थोडीशी कोथिंबीर आणि हे मिक्सरमधून बारीक वाटण क करून घेऊया आणि हे राहिलेले सोले एका प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण हे आपल्याला थोडेसे जाडसर भरडायचे आहे, खूप बारीक नाही करायचं. हे थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया वाटण. बघू शकता छान बारीक झाला, कलरही छान आला. वेगळ्या पद्धतीनं हे आपण तुरीच्या सोलेची आमटी बनवत आहोत. हे आपण नंतर भरडून घेऊया, आधी आपण फोडणीची तयारी करूया. आता हे मी मातीचं भांडं घेतलं, गरम करायला ठेवलं, तेल घातलं. तेल गरम झालं, मोहरी, जिरे आणि हिंग घातला आणि एकदम बारीक चिरलेला कांदा घातला एक, खूप बारीक चिरून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर छान परतून घेतलं. आता आपण जे वाटण तयार केलं ते घालूया. हळद घातले अर्धा चमचा, ते मिक्सरमधलं वाटण घातलं. हे छान परतून घ्यायचं आपल्याला एक मिनिटभर, छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता आपण हे जे सोले काढून ठेवले ते भाजून, ते आपण मिक्सरमधून जाडसर भरडून घेतले आणि बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलं. आपण गरम पाणीच वापरणार आहोत. छान पुन्हा एक मिनिटभर परतून घ्यायचं हे सोले घातल्यानंतर. पुन्हा तेल सुटलं तर थोडं थोडं करत गरम पाणी घालायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तुम्हाला दाटसर हवे त्यानुसार तुम्ही पाणी घाला घालू शकता. मस्त झाली, बघू शकता. चवीनुसार मीठ घातलं, छान उकळी येऊ द्यायची.
गॅस कमीच ठेवायचा आणि एक चार ते पाच मिनिट छान उकळू द्यायचं, म्हणजे छान चव लागते. मस्त आपली भाजी उकळायला गेली आणि त्याच्यामधले जे सोले आहे ते पण छान मऊ झाले. भाकरीसोबत खूपच छान लागते. ज्वारीची भाकरीसोबतही छान लागते किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही छान लागते. तुम्ही भातासोबतही खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर एकदम झणझणीत अशी आपली ही तुरीच्या सोल्याची आमटी तयार छान. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.